जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत नेवासा घोडेगाव येथील तागडमामा यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. पाहूयात काय होते आजचे कांदा लिलावाचे बाजारभाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव नेवासा घोडेगाव तागडमामा यांच्या आडतीवरील.
एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे आरटी करा. दिनेश करा दिनेश. आठशे रुपये खाली होते त्याच्याकडे. एक हजार रुपये, पंचवीस रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, साडे बाराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे, साडे तेराशे रुपये केपी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये आरएम करा. होता बोललं बघून घ्या. मालधनी सुकून आणा, उल्ले कांदे आणू नका. हे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, पंचवीस रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये प्रदीप मार्ग करा. सातशे रुपये, आठशे रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, बाराशे आरएम करा. सोळाशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे, बावीसशे डबल काय लाल नको ना. बावीसशे डबल टी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये एसबी करा. होते चल पटापट चल. आरएम करा आरएम. आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये दिनेश मार्ग करा. उतरे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे आरटी करा. पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये केपी करा. तेराशे रुपये, चौदाशे रुपये जेटी करा. पाचशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये खाली होते. अरे आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये एस टी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये एस बी करा. तेराशे रुपये होतो पटपट होत. चौदाशे रुपये, साडे चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, साडे अठरा प्रदीप मार्क करा होता. सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे डबल टी करा. बाराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये दिनेश करा. अठराशे करा, अठराशे दिनेश. एक हजार सतरा झाले, साडे सतरा करायचं, पावणे अठरा करायचं. एक हजार रुपये, बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे जेटी करा. पाचशे रुपये, सहा सहा आणि मार इथे मार चल ते गोळी बाजू काढ मार चल.
चालन की हा दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे एलबीटी करा. तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये आराम करा. तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे एलबीटी करा. अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये बाय. हा हा झाले बाय. सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल टी करा होता होते. चल मग. हा पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, साडे अठराशे रुपये, एकोणीसशे रुपये, दोन हजार रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल टी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये एसबीटी मार्ग करा होता. आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे जेटी करा. एस टी करा, एस टी. चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये, सातशे रुपये, एक हजार केपी करा. तेराशे रुपये, पंधरा होता. अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये डबल टी करा. दोनशे रुपये, तीनशे रुपये एस बटी करा. एक हजार रुपये, अकराशे रुपये केपी करा. एस टी करा. चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे दिनेश करा. खाली पुढे, खाली पुढे खाली. हा दोनशे रुपये, तीनशे रुपये, चारशे रुपये, पाचशे रुपये, पाचशे एसबटी करा. पाचशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये एस टी करा. बाराशे रुपये, तेराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे एस टी करा. हे खाली मारले ते म्हणते कोणती फोडायची? चालती लागेल ती फोडा. बाराशे रुपये, चौदाशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, पन्नास रुपये, सतराशे रुपये, सतराशे दिनेश करा. पाचशे रुपये, सहाशे रुपये, आठशे रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये आराम करा. दोन हजार रुपये होत दादा गुरु होत. हा एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीस भाव गेलेले होते. अठ्ठावीसशे रुपये तिला टमाटर बत्तीस रुपये पुक्षी. अठ्ठावीसशे रुपये आर एस करा.